लुम्बिनी बहुजन संघ, कामराजनगर, घाटकोपर पूर्व त्यागमाता रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अनिल घायवट यांच्या नेतृत्वात वसाहतीमधील जनतेला लाडू वाटप व सरबत वाटप करण्यात आले. तसेच भव्य मिरवणूक निघालेल्या मिरवणुकीमध्ये पुष्पवृष्टी करण्यात आली होती. या कार्यक्रमात सर्व पक्षातील व संघटनेतील नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि एवढंच बोलून मी थांबते. सर्वांना जय भीम.
धन्यवाद मॅडम. आज आपल्याला रमाईचं जे आठवण होती, या रमाईच्या आठवणीबद्दल जे दोन शब्द तुम्ही बोलला त्याबद्दल धन्यवाद. आणि या लुम्बिनी बहुजन संघाच्या तर्फे मी अध्यक्ष असून मी या तुमचं मी स्वागत करत आहोत. जय भीम, नमो बुद्धाय. आज त्यागमूर्ती रमाईचा 128वा जयंतीचा साजरा केला. तो साजरा करण्याच्या पाठीमागं बरेच हेतू आहेत, परंतु आम्हाला जनजागृतीचा कार्यक्रम घ्यायचा होता, परंतु त्या जनजागृतीचा कार्यक्रम नाही झाला, परंतु त्यांच्या मिरवणुकीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात झाला आणि त्या मिरवणुकीची स्वागत समारंभ लुम्बिनी बहुजन संघ यांच्यातर्फे मोठ्या उत्साहानं साजरा केला. त्या रथावर आमच्यातल्या महिलांनी फुलांची उधळण केली आणि तसेच या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या समाजाला लाडू वाटपसुद्धा केले. आणि विशेष आज जो कार्यक्रम आहे माता रमाईचा, त्यागमूर्ती का म्हणतात, तर ज्या बाबासाहेबांच्या सोबतीला माता रमाईनं जो त्याग केला आहे, आपली चार मुलं त्यांनी औषध पाण्या वाचून आणि जेवणा वाचून त्यांनी संपवली, म्हणून त्यांचा सर्वात मोठा त्याग आहे. प्रत्येकजण असा म्हणतो की एका महापुरुषाच्या पाठीमागं जर महामाता असेल तरच तो जीवन संघर्ष.
आज माता रमाई यांची 128वी जयंती लुम्बिनी बहुजन संघाच्या वतीने आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत आणि अत्यंत रोषणाई आणि व या ठिकाणी आम्ही सर्वांना लाडू वाटपाचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. माता रमाईची जयंती साजरी करण्याचा हा एकच उद्देश आहे का प्रत्येकाला, प्रत्येक स्त्रीला कळलं पाहिजे, त्या स्त्रीपर्यंत मेसेज गेला पाहिजे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे ज्या खंबीरपणे उभे राहिल्या त्या माता रमाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षणासाठी परदेशात गेले तेव्हा माता रमाईने शेणाच्या गौऱ्या करून विकल्या आणि बाबासाहेबांना त्या या इथून पैसे पाठवत होत्या. अशा त्या रमाई यांनी खूप कष्ट खाल्ल्यात आणि बाबासाहेबांना मोठं करण्यामागं त्यांचा मोठा मूल्याचा हात आहे, एवढंच बोलतो.
लुम्बिनी बहुजन संघ जो आहे या संघाच्या वतीने रमा माता आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी मिरवणूक आणि हा जो कार्यक्रम झाला, हा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी याच्यापूर्वी देखील एक कार्यक्रम घेतला, तो देखील फार सुंदर झाला. अशा कार्यक्रमामध्ये या मंडळाने, या ट्रस्टीने जो काही कार्यक्रम राबवण्याचा या ठिकाणी सुरुवात केली आहे ही समाजाला फार आवश्यक आहे. कारण माता रमाई जे आहेत यांनी आपलं आयुष्य बाबासाहेब आंबेडकरांच्या साथीने त्यांचं कठीण परिश्रमामध्ये माता रमाईने बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली आणि बॅरिस्टर झालेले आणि महापुरुष असलेले त्यांची पत्नी एवढा मोठा त्याग देईल असं जगामध्ये एकच उदाहरण आहे माता रमाईंचं, की ज्यांनी कष्ट खूप झेलले, खूप कष्ट झेलले, आपली मुलं गमावली, परंतु समाजासाठी त्यांनी जे काही कष्ट केलं ते जगामध्ये कोणीही करणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांना जी साथ दिली तर त्यांचं एका ठिकाणी भाषण केलं माताने, त्यांनी कधी भाषण केलं नव्हतं, पण एका परांजपे आपले सहस्रबुद्धे म्हणून जे आपले हे होते त्यांनी या ठिकाणी त्यांनी सांगितलं की लाखोच्या संख्येने लोक उपस्थित आहेत, हार देण्याकरता बाबासाहेबांचं सांत्वन त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी लोक उभे आहेत, लोक हार देत आहेत, जात आहेत. शेवटी माता रमाई थांबल्या आणि सहस्रबुद्धेंनी सांगितलं की तुम्ही का थांबल्यात, तुम्ही प्रथम हार घालायला पाहिजे होता बाबासाहेबांना. त्या म्हणाले नाही, मी तर बाबासाहेबांना रोज पाहते, परंतु ज्यांना खरोखर आतुरतेने वाट बघणारी जनता अगदी फार दूर दूरहून आली आहे त्यांना मात्र हार घालून बाबासाहेबांचं दर्शन घ्यायचं आहे, म्हणून मी थांबली. आणि शेवटी बाबासाहेबांच्या अगदी पायाकडे त्यांनी पाहिलं, दर्शन घेतलं.
बस ह्या माता जी जी माता जिने बाबासाहेब आंबेडकरांना साथ दिली, त्याच्यामुळे विश्वामध्ये आज बाबासाहेब आंबेडकरांचं नाव पोचलं. एवढंच नव्हे तर या देशामध्ये सर्वांना समानतेची संधी मिळाली आणि या देशामध्ये ज्या महिला गुलाम होत्या त्या गुलाम असलेल्या महिलांना अधिकाराची पदं मिळाली, त्या पुढे गेल्या. 50% आमदार, 50% नगरसेवक आणि सर्व ठिकाणी 50%च्या हिस्सेदारी झाल्या. आज ज्या महिलांना खरोखर अन्याय अत्याचार होता त्या महिलांना न्याय मिळाला केवळ बाबासाहेब आंबेडकर आणि माता सावित्रीबाई, माता रमाबाई आंबेडकर यांनी दिलेला आहे. म्हणून माता रमाईंना कोटी कोटी वंदन करून या ठिकाणी थांबतो. जय भीम.